आता याला मस्त मी धुवून घेतलेलं आहे आणि हे तर याच्यामधलं आपण या बिया मस्तपैकी चण्याची डाळ मिक्स झालेली आहे. एक पाच मिनिटं चण्याची डाळ ठेवून घेऊया आणि त्याच्यामध्ये मग पडवळ टाकून वाफेवरती शिजवायचे आहे आपल्याला. पडवळ टाकलेली आहे, आता आपण मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर रोज भाजीचं एक टेन्शन असतं, काय बनवावं. घरात भाज्या असल्या तरी त्यापैकी काय बनवावं, नसलं तरी त्यापैकी काय बनवावं. तर आज मी बनवणार आहे पडवळ. हे पहा, मार्केटमधून मस्त मी ताजी ताजी पडवळ आणलेली. आता पाऊस आहे त्यामुळं भरपूर म्हणजे भरपूर मार्केटमध्ये पडवळ आलेले आहे. तर मार्केटमध्ये गेले होते तर बोललं चला, खूप दिवस झाले पडवळाची भाजी नाही खाल्लेली, तर मी आज पडवळ घेऊन आलेले, तर पडवळाची भाजी बनवूया. तर पडवळाला आपण धुवून कापून घेऊया. आता याला मस्त मी धुवून घेतलेलं आहे आणि हे तर याच्यामधलं आपण या बिया आहेत ना, आता याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना तर ते आपण काढून घेऊया आणि मस्तपैकी त्याला बारीक असं कटिंग करून घेऊया. पडवळ ही मी आता बारीक करून घेतलेली मस्तपैकी आणि पडवळ ही शरीरासाठी खूप चांगली आहे, शुगरच्या लोकांसाठी पण चांगली आहे, विटॅमिन पण भेटते या पडवळमधून. तर अवश्य पडवळ कधीतरी बनवून खावी. मी बारीक कांदा कटिंग करून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि मी चण्याची डाळ पण ही दोन तास पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे. तर चला आपण आता बनवूया. पाहू शकता थोडंसं तेल टाकून घेतलेलं दोन चम्मच. तर तेल आता आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण आणि जिरी मोहरी टाकून घेऊया. आमच्या घरात मोहरी आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. पाहू शकता जिरी मस्त आपली तडतडलेली. आता ठेचलेला लसूण टाकून घेऊया आपण. लसूण पण टाकून घेतलेला आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. हे पहा, आपला कांदा मस्त आता लालसर व्हायला लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. याच्यामध्ये मस्त मी आता हळद मीठ टाकून घेतलेले आहे. थोडासा घरगुती बनवलेला मसाला पण टाकून घेणार आहे. हे पहा, मस्त घरगुती मसाला टाकलेला आहे आणि मस्त तेल सुटूपर्यंत त्याला फ्राय करून घेऊया. पाहू शकता मस्त त्याला आता तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे त्याच्यामधला. तर आता आपण त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकून घेऊया. आता चण्याची डाळ टाकून घेतलेली, तर मस्त चण्याची डाळ त्याच्यामध्ये सगळं मसाल्यात मिक्स करून घेऊया. मस्तपैकी चण्याची डाळ मिक्स झालेली आहे. एक पाच मिनिटं चण्याची डाळ ठेवून घेऊया आणि त्याच्यामध्ये मग पडवळ टाकून वाफेवरती शिजवायचे आहे आपल्याला. पडवळ टाकलेली आहे, आता आपण मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊया.
आता आपलं मस्तपैकी मिक्स करून झालेलं आहे. तर याला एक पाच मिनटं आपण वाफेवरती शिजून घेऊया. आता झाकण ठेवून देऊया. मित्रांनो, आता आपण आपली भाजी शिजलेली का बघून घेऊया मस्तपैकी पाणी न. मित्रांनो, आता आपली भाजी शिजली का काय बघून घेऊया आपण मस्तपैकी. मस्तपैकी वास येतोय आणि हे पहा भाजी आपल्याली झालेली आहे. थोडीशी शिजली का काय बघून घेऊया. मस्तपैकी भाजी आपल्याली पहा शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. कोणी कोणी खोबरं टाकतं, पण आमच्या घरात खोबरं आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय खोबरं टाकत नाही मित्रांनो. पण भाजी एक नंबर झालेली आहे. मिक्स करून घेते आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊया. आता याच्यामध्ये मित्रांनो थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. थोडासाच टाकलेला आहे, तुम्हाला तुमच्या टेस्टनुसार टाका तुम्ही. मस्त पाण्याचा एकही थेंब न टाकता मी मस्तपैकी वाफेवरती Padwal Chi bhaji बनवलेली. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आणि टेस्टलाही तशीच झालेली छान. मित्रांनो पाहू शकता आता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी भाजी झालेली आहे. मीठ वगैरे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, तिखट वगैरे. आणि कोणी कोणी याच्यावरती खोबरं टाकून पण करतात कोकणी लोक, पण आम्हाला खोबरं हा प्रकारच आमच्या घरात जास्त आवडत नाही. तर चिकन वगैरे बनवत तर थोडंसं खोबरं टाकतो आम्ही, असं वरतून टाकत नाही. त्याच्यामुळं आम्ही काय खोबरं न टाकता मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. चला तर आपली आता भाजी तयार आहे, घेऊया जेवण करून. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.